सुस्वागतम. जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा, साकेगाव, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. इयत्ता पहिली, विषय गणित. बघा मुलांनो, आता तुमच्या प्रत्येकाच्या समोर एक एक अंक लिहिलेला आहे. तर मी आता तुम्हा सर्वांना तो अंक वाचायला लावणार आहे आणि त्या अंका इतक्या तुम्हाला टाळ्या वाजवायच्या आहे किंवा मी जर उडी मारा सांगितलं तर उडी मारायची आहे. तर आता सगळ्यात प्रथम आपण बघूया देव. देव, तुझ्या पुढे कोणता अंक लिहिलेला आहे बघ.
9.
9. मग आता 9 उड्या मारून दाखव मला तू.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9.
बरोबर, 9 झाल्या. छान उड्या मारल्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे. आता जय. जय, तुझ्या पुढं किती लिहिले आहेत बघ बरं.
5.
5 लिहिले. 5 टाळ्या वाजव बरं तू.
1, 2, 3, 4, 5.
छान. 5 उड्या मार बरं.
1, 2, 3, 4, 5.
हा, जेव्हा उडी मारायला सुरुवात करेल तेव्हाच मोजायच्या. हा, तुझ्या पुढे कोणता अंक लिहिलाय बघ बरं. सांग कोणता अंक आहे? 8. मग 8 टाळ्या वाजव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
आहिल, तुझ्या पुढे किती लिहिलेत बघ.
3.
3. 3 टाळ्या वाजव.
1, 2, 3, 3.
सुंदर. तैमूर, तुझ्या पुढे किती लिहिलेत बघ.
1.
एक टाळी वाजव. एकच वाजवायची. एक उडी मार. चल. हा, तुझ्या पुढे किती लिहिलेत बघ.
4.
4. 4 टाळ्या वाजव. पुढे किती लिहिलेले आहे? सार्थक, तुझ्या पुढे किती लिहिलेले आहे बघ.
4.
4. 4 उड्या मार बघू.
4. 1, 2, 3, 4.
छान. हा, शिव, तुझ्या पुढे किती लिहिलेत बघ.
7.
7. 7 टाळ्या वाजव.
1, 2, 3, 4, 5, 6.
छान. 7 उड्या मार.
1, 2, 3, 4, 5, 6, 7.
छान. हा, प्रणिती, तुझ्या पुढे किती लिहिलेत बघ.
2.
2. 2 उड्या मार.
1, 2.
2 टाळ्या वाजव. छान. आराध्या, तुझ्या पुढे किती लिहिलेत बघ.
6.
6. 6 टाळ्या वाजव. छान. हा, वेदिका, तुझ्या पुढे किती लिहिलेत?
10.
10. 10 टाळ्या वाजव बघू. 2.
4, 5, 6, आठ, नऊ.
टाळ्या वाजवणे, उड्या मारणे आणि अंकाचे रेखाटन करणे अशा विविध माध्यमातून अंकाचे दृढीकरण करण्यासाठी मी विविध कृती घेतलेल्या आहेत. अशा साध्या आणि सोप्या कृतींचा आपण अध्यापनात वापर केल्यास अंकाचे दृढीकरण होण्यास आपल्याला सहज सोपे जाते आणि विद्यार्थ्यांचेही सहजपणे लक्षात राहते. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. धन्यवाद.